छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राज्य शासनाच्या पंचायत राज विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास उमेद स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता द्या आणि त्या अंतर्गत असलेल्या कंत्राटी कर्मचारी, अधिकारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना शासनाच्या समकक्ष असणाऱ्या पदावर कायमस्वरूपी सेवेमध्ये समाविष्ट करून घ्या. या प्रलंबित मागणीसाठी पथ्रोटसह गाव खेड्यामध्ये उमेद अभियानांतर्गत असलेल्या कंत्राटी अधिकारी, कर्मचारी, सर्व समुदाय संसाधन व्यक्ती आणि स्वयंसहायता समूहातील महिलांनी गावागावामध्ये उमेद दिंडी, प्रभाफेरी, जागवार फेरी काढून भर उन्हामध्ये रस्त्यावर उतरून शासनाप्रती रोष निर्माण करत आहे. मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्यासोबत वेळोवेळी झालेल्या बैठकीमध्ये सर्व मागण्या पूर्ण करत आहोत असं आश्वासन दिलं होतं. दिनांक दहा ते बारा जुलै रोजीच्या आझाद मैदानावर प्राप्त झालेल्या पत्रान्वये अद्याप प्रमुख मागणी पूर्ण न झाल्यामुळे अभियानातील सर्व महिला केडर, कंत्राटी अधिकारी, कर्मचारी या सर्वांनी नाराजी व्यक्त करत सरकारच्या विरोधामध्ये शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी, कर्मचारी यांना शासनाच्या समक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी हजारो महिला मोर्चे आंदोलन रस्त्यावर उतरून ग्राम संघटना, प्रभाग संघ ठराव, महिला ग्रामसभा ठराव, ग्रामसभा ठराव आणि गांधी जयंतीनिमित्त उमेद संघटना प्रभात फेरी अधिवेशन तथा संघटना मागणींबाबत जनजागृती महामेळावा पार पडलाय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उमेद संघटना प्रभात फेरी, आमरण साखळी उपोषण, उमेद संघटना प्रभात फेरी अधिवेशन तथा संघटना मागणीबाबत जनजागृती मेळावा आयोजित करण्यात येतोय. तसेच जर शासनाने मागणी पूर्ण केली नाही तर बेमुदत आंदोलनाचा सुद्धा इशारा दिलाय. अशी मागणी उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या वतीनं राज्यातील सर्व आमदार, खासदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महिला आणि बालविकास मंत्री, ग्रामविकास मंत्र्यांसह विरोधी पक्षनेते, ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधी, सरपंच यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.